हाय, मी Rupali, welcome back to my channel. तर आज आहे आमच्या बाळाचं बारसं आणि बारशासाठीच आम्ही अशी तयार झालेली आहे. तर बारशासाठी जात आहोत आम्ही सुप्रियाच्या घरी आणि घरगुतीच कार्यक्रम आहे, तर तिकडे चाललो आहोत आम्ही आणि अशी छान सिम्पल अशी रेडी झालेली आहे मी. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू पहा, खूप छान ब्लॉग असणार आहे.
ये मेरा भाई, ये मेरा मामा, ये मेरा भाई, हे काका, ही आई, ही पण आई.
असं कोण घेतं पागल?
अंदर का दिखा नहीं सकता.
हा, ह्याला घे, ह्याला घे, हाफ तिकीट घे, सेकंड तिकीट.
होय.
आजचा दिवस आमच्या सगळ्यांसाठी खरंच खूप खास आहे, कारण लहानशा पावलाने आमच्या घरात पुन्हा एकदा सुख आलं आहे. चिमुकल्याच्या हसण्यामध्ये आमच्या सगळ्यांचंच मन रुतलं आहे. देवाच्या आशीर्वादाने आणि कुटुंबाच्या प्रेमाने आज आम्ही आमच्या बाळाचं बारसं साजरं करतो आहोत आणि त्यासाठीच आम्ही ते सगळे उपस्थित आहोत. बारशाच्या तयारीला इथे आम्ही सुरुवात केलेली आहे. पाळणा वगैरे आधीच सजवून झाला होता, त्यामुळे मग इथे विडे वगैरे जे काढण्याचं काम आहे तर ते मी करत होती. त्यानंतर दिवे पेटवणं, कारण आपल्याकडे ना ही पद्धत आहे अगदी पूर्वात चालत आलेली आहे आणि त्याच पद्धतीने आजही आपल्याकडे ना बारसं जे आहे ते अशाच पद्धतीने साजरं केलं जातं. तर इथे सगळ्यात आधी सुरुवातीला बारशाची तयारी, त्यानंतर मग बाळाच्या आईची ओटी पाच जणींनी भरायची असते आणि त्यानंतर मग बाळाला पाळण्यात टाकायचं असतं आणि त्यासाठीची इकडे तयारी सगळी चालू आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ना बाळाला पाळण्यात न टाकताना वरवंटा जो असतो ना तर तो सजवून पाळण्यात टाकला जातो. तर आम्ही कोकणी आहोत, तर आमच्याकडे या पद्धतीनेच केलं जातं. तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने बाळाचं बारशाला सुरुवात करतात हे मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आजचा दिवस खरंच खूप खास होता आमच्यासाठी सगळ्यांसाठीच, कारण आज बाळाचं नाव होतं ना ते आम्हाला सगळ्यांना कळणार होतं. बाळाच्या आयुष्यातला हा सुद्धा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या दिवशी ना आपण बाळाला त्याच्या नावाने समाजामध्ये इंट्रोड्यूस करतो आणि त्यासाठी बाळाचं नामकरण विधी बारसं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्मातील सोळा संस्कारापैकी नामकरण विधी हा संस्कार म्हणजेच बारसं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यातील पहिला टप्पा म्हणजे नावाने सुरुवात होतो, कारण प्रत्येकाला नावाची ओळख खूप गरजेची आहे आणि ती प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची आहे आणि त्याचमुळे ना बारसं हा विधी खूप महत्त्वाचा आहे. तर तो अगदी ना पद्धतीने म्हणजे पारंपरिक पद्धतीने केला तर तो खरंच खूप छान ठरतो आपल्या भविष्यासाठी आणि त्याच पद्धतीने आम्ही इकडे करण्याचा प्रयत्न करतो. फारसा आम्हाला काही अनुभव नाही आहे, पण जे वडील थोर ज्या महिला आहेत आमच्या घरातल्या, तर त्यांनी जशा पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने इकडे सगळी मी तयारी करत आहे आणि विडे वगैरे सगळे ठेवून घेतले. त्यानंतर मग जो वरवंटा सजवला आहे तर तो पाळण्यात टाकून आधी सुरुवात करणार तो बारशाला.
तर आता इथे ना बारशाची तयारी बऱ्यापैकी झाली होती आणि आता बाळाच्या आईची ओटी पहिल्यांदा भरली जाते, म्हणजे माहेरची सासरची ओटी आणि इतर ओट्या अशा मिळून कमीत कमी पाच ओट्या भरल्या जातात आणि त्यानंतर मग बाळाच्या बारशाला सुरुवात होते. तर आता इथे टी व्ही जो आहे तो सुद्धा सजवलेला आहे, कारण याच टी व्हीवरती बाळाचं नाव येणार आहे. बाळाचं नाव काय आहे हे आम्हालासुद्धा माहिती नाही आहे, कारण त्याच्या मम्मी पप्पाने कोणालाच रिव्हील केलेलं नाही आहे, नाव अगदी सिक्रेट ठेवलेलं आहे. सो त्यामुळे ना आम्हालाही खूप उत्सुकता आहे की बाळाचं नाव काय असणार आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा उत्सुकता निर्माण करणार आहेच की बाळाचं नाव नक्की काय ठेवणार आहे. तर इथे आता सुप्रियाची ओट्या वगैरे ज्या आहेत त्या भरायला घेतला. सगळ्यात पहिल्यांदा माहेरची ओटी, मग सासरची ओटी. आता इथे ना काय झालं होतं की मला व्हॉइस ओव्हर करायचा नव्हता, ॲज युज्युअल जे व्हॉइस आहे तोच ठेवायचा होता. पण इथे जी बाळाच्या पाळण्याची म्हणजे बारशाची जी गाणी असतात तर ती लावली होती आणि कॉपीराईट येण्याची शक्यता असते, त्यामुळे मग मी इथे म्यूट केलं आहे आणि व्हॉइस ओव्हर जो आहे तो करत आहे. तर इथे सुप्रियाची बहीण जी आहे मोठी, तर ती तिची ओटी भरत आहे आणि त्यानंतर मग मी ओटी भरणार आहे आणि मग इतर ओट्या, आणि त्यानंतर मग बाळाच्या बारशाला जी आहे ती सुरुवात करणार आहे. तर आजचा खरंच दिवस खूप सुंदर होता. आजचा म्हणजे शुभ मुहूर्तावरतीच बारसं जे आहे ते आयोजित केलं होतं, कारण आपल्याकडे ना हिंदू धर्मात सगळ्याच गोष्टींना शुभ कार्य जे आहे ते मुहूर्तावरच केलं जातं आणि त्याचमुळे ना हे बारसं ही शुभ मुहूर्तावरच आम्ही ठरवलं होतं. तर त्याच मुहूर्ताच्या म आतमध्ये आम्हाला ते बारसं जे आहे ते करायचं होतं आणि त्याचमुळे इकडे थोडीशी आमची गडबडी चाललेली की लवकर ओटी भरून घ्यावी आणि त्यानंतर मग बारशाला जे आहे ती सुरुवात करावी. आता इथे घरामधले ज्या लेडीज आहेत आमच्या म्हणजे फॅमिलीमधल्या वगैरे, तर त्यांना येणं काही शक्य नव्हतं, कारण घरापासून लांब आहे म्हणजे तिचं माहेर, त्याच्यामुळे त्यांना सगळ्यांनाच काही येणं शक्य नव्हतं. त्यामुळे अगदी घरच्या पद्धतीने घरगुती पद्धतीने बारसं जे आहे ते केलेलं आहे. पण खरंच खूप छान झालं बारसं.
इथे एक मिनिट.
ओ ते हे बांधून
हा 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 अरे जरा
तू इथे.
ते पण ओटीत भरलं. तात्पुरतं बांध, नंतर काढ.
वारा दे, वारा दे.
तू रिपीट करतोयस की खरं बोलतोयस? तू रिपीट करतेस की खरं बोलतोयस?
माझ्या शेजारच्या पोरीला पोरगी झाली.
पोरगी झाली?
शेजार झालं.
प्रीतीला.
लय पोट होता हो.
मी म्हणलं तर पोरगी झाली.
तिला किती आम्ही काय केली?
तिलाच नाही केली. थोडी जास्तच नाही केली.
नाही, त्याला पालखीला जायचं ना, त्यामुळे त्या त्या- त्या प्रकारे त्यांनी नियोजन करून टाकलं.
म्हणून ही अशीच करायची, बाबू लवकर ये, आपण
माझा
पाय.
पालखीला जायचंय असं करत होती.
पाडला.
पडला का?
असू दे आता काय पोरच.
काय झालं नाही ना?
नाही पण झालं.
इकडे बघा एकदा वहिनी.
फोटो पण काढा माझा. कॅमेरा चांगला असेल तर.
चालू.
हो जाय.
आता इथे काय झालं होतं की आमचं बाळ जे होतं ना ते अगदी शांत झोपलं होतं. म्हणजे जनरली तुम्ही पाहिलं असेल तर बारशाच्या दिवशी ना घरामध्ये खूप सारी माणसं आल्यानंतर ना बाळ जे असतात ते चिडचिड करतात आणि मग रडायला वगैरे लागतात. पण आमचं बाळ उलटं होतं की झोपलं होतं अगदी शांतपणे, म्हणजे त्याचं पूर्ण बारसं झालं, नाव ठेवून झालं तरी बाळ काही डोळे उघडत नव्हतं, इतकं शांत झोपलं होतं. आणि त्याचमुळे ह्या सगळ्या विधी ज्या आहेत त्या व्यवस्थित पार पडल्या, कुठेही गडबड झाली नाही, सगळं अगदी व्यवस्थित. आता पाच ओट्यासुद्धा भरून झाल्या होत्या आणि आता खरी गंमत होती ती म्हणजे बाळाला पाळण्यात टाकण्याची. आणि इथे मला काही फारसा अनुभव नव्हता आणि माझ्यासोबत असणाऱ्या सुप्रियाच्या बहिणीलासुद्धा फारसा अनुभव नव्हता, तर आम्ही पहिल्यांदाच हे सगळं आताच करत होतो.
घ्या.
बंद कर, मी ऐकत नाही स्वतः ऐक.
हा हा कोणी माधव घ्या, कोणी अर्जुन घ्या, कोणी गोविंद, कोणी राम घ्या, कोणी शिवा घ्या, कृष्ण घ्या, मला पण घ्या.
अरे वा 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 वा.
कोणी कृष्ण घ्या, कृष्ण.
कोणी
कृष्ण घ्या.
मला ऐकू येत नाही.
श्रीकृष्ण घ्या, कोणी राम घ्या. बोल वेगवेगळं काय झालं ना? हा, झालं पाच. गोविंद घ्या.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा.
या मावशींना या, याला पण या.
हा, जा जा बाई, तिकून तिकून जा. कृष्ण.
आता कोण आहे? तुम्ही या.
हा, जा सुनीता, जा.
मम्मी ये.
सहा झाले, सहा. अजून एक.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा.
त्या साईडचा दिवा बघा फक्त.
वेद, बाळाचं नाव आहे वेद.
इकडे बघा, ए पिल्लू लोक.
तर बाळाचं नाव ठेवलेलं आहे वेद. वेद ना या नावाचा अर्थ काय आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, वेगळं काही सांगण्याची गरज नाही आहे, कारण खूप सुंदर असं बाळाचं नाव आहे. तिथे समोर टी व्हीवरती बाळाचं नाव जे होतं ते रिफ्लेक्ट होत होतं आणि तेच बघून सगळेजणांना मस्त असं एन्जॉय ते करत होतं आणि सगळ्यांना नाव खूप आवडलं. खरंच बाळाचं बारसं आज खूप सुंदर पद्धतीने पार पडलं. तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. चला पुन्हा भेटू.